हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत चिकन. चिकनसाठी लागणारं साहित्य: एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक साईजचा कापून, एक कांदा घेतलेला आहे, अद्रक घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे. आता आपण हे वाटण तयार करण्यासाठी कांदा पहिले भाजून घेऊयात अगदी लालसर आणि टोमॅटोही भाजून घेऊयात नरम होईपर्यंत. लालसर होईपर्यंत कांदा आपण भाजून घेऊयात. 1-2 मिनटं हा भाजून घेऊयात आपण. त्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्याने कांदा लवकर भाजला जातो. कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकून घेऊयात. 1 मिनटं याला व्यवस्थित परतून घेऊयात आपण. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात. थोडंसं कोथिंबीर टाकूयात यामध्ये. आपण कोथिंबीर घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. आपलं वाटण इथे तयार आहे. आपण वाटण काढून घेतलं होतं. आता मी इथे चिकन घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकूयात आपण. थोडीशी हळद टाकून घेऊयात 1 चम्मच. त्यानंतर इथे एक बारीक केलेला कांदा टाकून घेऊयात आणि आता आपण हे गॅसवरती ठेवून देऊयात. 1-2 मिनटं याला आपण परतून घेऊयात, याला पाणी सुटेपर्यंत. त्याच्यानंतर याच्यात पाणी सुटलं की थोडंसं पाणी टाकून मग 2 शिट्ट्या करून घेऊन या. 2 शिट्ट्यांमध्ये आपलं चिकन छान शिजेल. आता इथे 2 ते 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण बघूयात आपलं चिकन शिजलं की नाही ते. आता आपली इथं भाजी छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही मी पातेल्यात काढून घेतलेली आहे. भाजी छान शिजलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चम्मच तेल टाकलेलं आहे आपण. हे वाटीभर पीस मी साईडला काढलेले आहेत, कारण की माझ्या आवडींना फ्राय केलेलं चिकन जास्त आवडतं, त्याच्यासाठी काढलेले आहेत. आता आपण इथे तेल गरम झालेलं आहे. आता फोडणीची तयारी करूयात. यामध्ये आपण जो वाटण काढलं होतं ते वाटण टाकून देऊयात. 1 मिनिट याला व्यवस्थित छान परतून घेऊयात. तेल तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. वाटण छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकूयात. तर मी सगळ्यात आधी इथे 1 चम्मच गरम मसाला घेतलेला आहे, 1 चम्मच chicken masala घेतलेला आहे, 1 चम्मच धनिया पावडर आणि 1 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे. हळद आपण चिकन शिजताना त्यावेळेस टाकलेली, त्यामुळे हळद घेतलेली नाहीये. आता हा मसाला आपण यामध्ये टाकून घेऊयात. 1 मिनिट याला व्यवस्थित परतून घेऊयात आपण. व्यवस्थित परतून झालेला आहे आपला मसाला. आता यामध्ये आपण हे थोडंसं मसाल्याचं पाणी आहे ते टाकून घेऊयात. अजून 1 मिनिट छान तेल सुटेपर्यंत याला परतून घेऊयात आपण. अगदी तेल सुटेपर्यंत परतायचं आहे याला, म्हणजे खायला व्यवस्थित लागतं हे.
आता याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये जी भाजी आहे ती टाकून घेऊयात. मस्त भाजी टाकलेली आहे, यामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात आपण. थोडंसं पाणी टाकूयात, तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं तुम्ही त्यावरती पाणी टाकू शकता. इथे मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला एक छान उकळी येऊन देऊयात आपण. बघू शकता इथे चिकनला छान उकळी आलेली आहे आणि तेलही वरती आलेलं आहे त्याचं. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. एक 2 मिनिटं याला गॅसवरती ठेवूयात आणि आपली भाजी तयार आहे. Thank you.